जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं यादवांच्या किल्ल्यावरनं म्हणजे देवगिरी किल्ल्यावरनं. हे जे दरवाजाचं वरती आपल्याला शिल्प या साईडला जे आपल्याला कप्पे केलेले दिसत आहे, ह्या साईडला पण आणि ह्या साईडला पण, ते त्यावेळेस
आता हे हत्ती जर कधी बघितलं तर याच्या पायांमध्ये नाही का.
सरस्वती बारव आहे, हिला बघूया. आता ही असली एवढी खोल आपल्याला सरस्वती बारव या असल्या पायऱ्यांनी आपल्याला खाली यावं लागतं. या माझ्या पाठीमागं वरतून कसा नजारा दिसतो तुम्हाला इथनंच आहे ना दाखवतो व्यवस्थित त्या अभ्यास करून, ज्याचा काही पुरावा आहे त्याच गोष्टी दाखवून मग ते येत असतो आणि हे किल्ल्यांना व्हिजिट वगैरे करत असतो.
तुम्हाला ना.
तुम्ही या एक मिनिट इकडं, इथं आपल्याला आहे ना I think Parsi किंवा उर्दू लँग्वेजमध्ये आता आपण चाललेलो पुढे आणि हा असला काय आपल्याला वाट ही बघायला मिळते ज्यांना आपल्याला आता पुढं जायचं आहे. आता हे मी काय बोलतो ना हे लक्षात ठेवा, इथनं जर कधी आपण किल्ल्याकडे बघितलं तर आपल्याला जवळपास डाव्या साईडला हा किल्ला बघायला मिळतोय. परंतु याचं काय हे सांगण्याचं जे तात्पर्य आहे ना ते का बरं असं सांगतोय हे तुम्हाला पुढे जेव्हा आपण दरवाजांपासून बुरुजांपासून जाऊ ना तर तेव्हा मी तुम्हाला सांगतो. आता समोर आहे चांदमिनार आणि आपलं जे डाव्या साईडला आहे आता आपण ज्याकडे चाललेलो आहोत ते आहे म्हणजे हत्ती तलाव. आता त्याला हत्ती तलाव का म्हणायचं, परत त्याची जी रचना कशी आहे ते आता आपण थोडक्यामध्ये आतमध्ये गेल्यानंतर आहे ना बघूया. ह्या स्टेप्सला असलं काय आपल्याला थोडंसं कोरीव काम केलेलं दिसून येत आहे. आता आपण बसलेलो आहोत ते म्हणजे हत्ती तलावाच्या या ठिकाणी. घ्या. आता मित्रांनो हत्ती तलाव, हे हत्ती तलाव नाव आहे ना, कोणत्या पण किल्ल्यावरती गेलं तर आपल्याला तिथे एक मोठासा अवाढव्य असा तलाव बघायला मिळतो आणि त्याचे नाव दिलेलं असतं ते म्हणजे हत्ती तलाव. आता त्याचे दोन प्रामुख्याने उद्देश असतात. एक म्हणजे जर कधी किल्ल्यावरती हत्ती असेल तर त्यांना पाणी पिण्यासाठी किंवा मग त्यांना आंघोळीसाठी जो तलाव बांधलेला असतो त्याला हत्ती तलाव म्हणतात, किंवा तो एक अवाढव्य असतो त्यामुळे सुद्धा त्याला काय म्हणतात हत्ती तलाव. कारण जर कधी हत्तीचा आपण बघितलं तर तो कसा असतो, मोठा असतो, तर ते एक कारण असू शकतं की ज्यामुळे त्याला हत्ती तलाव म्हणतात. आता हा हत्ती तलाव आहे आपल्याला तर बघू शकतो. याचं तर माझ्या मते असं वाटतं की याचं जे स्ट्रक्चर आहे ते खूप मोठं आहे, त्यामुळे याला हत्ती तलाव असं म्हणू शकता. कारण हत्ती याच्या आतमध्ये जाण्याची ना आपल्याला कुठल्याही प्रकारे असे म्हणजे शक्यता दिसत दिसून येत नाही की ज्यामुळे इथं हत्ती जाऊ शकता व अशा पद्धतीने. आता जर कधी ह्या हत्ती तलावाच्या आपण तीन बाजून जर कधी बघितलं तर ह्या असल्या पायऱ्या आपल्याला बघायला मिळत आहे, ज्या पायऱ्यांनी समजा तलावामध्ये आतमध्ये जाऊ शकता. आता मित्रांनो हा जो हत्ती तलाव तुम्ही बघितला, याचं जे स्ट्रक्चर बघितलं, याचा जे अवैढव्यपणा आपण बघितला, यावरनं साधा आणि सोपा हा अंदाज आपल्याला नक्कीच लागतो की हा भरल्याच्या नंतर किल्ल्यावरती पाण्याची कमी ही पडणार नाही. तर हे असला आपल्याला मोठासा हत्ती बघायला मिळतोय. हे पुढे चालून जे पुरातत्व खाते आहे त्यांनी बनवलेलं हे आपल्याला मस्त मेंटेनन्स केलेलं आपल्याला बघायला मिळते. आता जे आपल्या डाव्या साईडला म्हणजे हे जे दिसतंय ना तिथं आहे भारत मातेचं मंदिर. आता आपण तिथं जाऊया. त्याच्या अगोदर इथं समोर आहे ना तुम्हाला काहीतरी एक विशिष्ट वेगळी अशी गोष्ट दाखवणार आहे, ती सुद्धा आता आपल्याला इथं गेल्यानंतर बघायचीच आहे. ती आता तुम्ही माझ्या पाठीमागे.
आता आपण चाललेलो आहोत ते म्हणजे भारत मातेच्या मंदिराकडे. हे समोर आपल्याला जे काही एंट्रन्सचं गेट आहे हे असल्या पद्धतीने दिसून येत आहे. आणि हे जे माझ्या तुम्ही डाव्या साईडला जर बघताय ना, या भीतीवरती आपल्याला बरंचसं कोरीव काम सुद्धा केलेलं दिसून येत आहे. थोडंसं इकडे तुम्ही नाही का बघू शकता, या भीतीवरती आपल्याला कोरीव काम मध्ये मध्ये दगडांमध्ये सुद्धा नाही का केलेलं दिसू शकतं. आता मी जे तुम्हाला म्हटलो होतो की इथं आल्यानंतर तुम्हाला काहीतरी स्पेशल आपण दाखवणार आहे, तर ते याबद्दल बोलत होतो आपण. आता हे जे तुम्ही स्ट्रक्चर बघताय ना, या तुम्ही आता थोडंसं पुढे या. आता हे जे आपल्याला स्ट्रक्चर दिसून येत आहे, आता हे जे मोठे मोठे दगडं जे पडलेले आहे ना, याला कसं एक लॉक अँड की मेथडचे दगडं आपल्याला इथं दिसत आहे. म्हणजे याचा अर्थ आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला जो मोकळा स्पेस दिसेल त्यामध्ये त्या काळी नाही का छत होतं, तर ते छत ह्याच दगडांपासून बनवलेलं होतं. म्हणजे एकावरती एक लॉक अँड की मेथडनं ठेवलेलं ते छत आपल्याला दिसत आहे. हे जे कॉलम आहे ते कॉलमचे हे प्रकार आपल्याला इथं ब बघायला मिळत आहे. हे तुम्ही नाही का डिझाईन वगैरे बघू शकता की कशा पद्धतीने आपल्याला हे दिसून येतं. हे मोठे मोठे दगड आपल्याला इथं हे रांजण दिसून येतोय, जे की त्या काळचा पाणी पिण्यासाठी हा नक्कीच असू शकतो. आणि हा जो पूर्ण आपल्याला मोकळा परिसर दिसतोय हा त्या काळचा सभामंडप, जे मी तुम्हाला अगोदर दगडं वगैरे दाखवले जे लॉक अँड कीचे, त्यांचाच उपयोग करून कुठं कुठं हा पूर्ण उभा मंडप असू शकतो. पण पुढीलच्या काळामध्ये काय झालं, मग हा जो सभा मंडप होता हा पूर्ण उद्ध्वस्त झाला. आता हे समोर आपल्याला पूर्ण पूर्ण आहे ना जे भारत मातेचं मंदिर बघायला मिळतंय. आता भारत मातेचं मंदिर म्हणजे ऑब्विसली जे भारत आझाद झाला एकोणीसशे सत्तेचाळीस, तर त्यानंतरचं हे मंदिर आपल्याला बघायला मिळतंय. बऱ्याचशा काही कॉन्ट्रोवर्सीसुद्धा झाल्या, तर त्यानंतर मग हे भारत मातेची मूर्ती इथं बसवली गेली. आता असं म्हटलं जातं की त्यावेळेस जर कधी जुना काळ बघितला तर जैन मंदिर मंदिराचे काही अवशेष इथं होते, त्यानंतर हिंदू धर्माचे सुद्धा अवशेष इथं काय होते, आणि मग नंतर हे आपल्याला इथं सध्याच्या कंडिशनला भारत मातेचं मंदिर दिसून येत आहे. त्या मंदिराच्या आतमध्ये पण बघितलं तर जवळपास एकशे वीसपेक्षा पण जास्त कॉलम हे आपल्याला तिथे दिसून येत आहे. आणि हे बाकीचे साईडनं पण बघितलं तर बरेचसे आपल्याला कॉलम हे दिसून येत आहे. थोडक्यामध्ये आता तुम्ही थोडंसं जवळ या, हे जे कॉलम दिसून राहिले ना आपल्याला, यांचं कसं कोरीव काम आपल्याला इथं केलेलं दिसून येतं ना, हे तुम्ही थोडक्यामध्ये बघू शकता. आणि असलं हे प्रत्येक कॉलमवरती आपल्याला कोरीव काम केलेलं दिसत आहे. आलोचित विशेषतः ह्या आजी आल्या आल्या यांच्यासोबत दोन शब्द बोलणं झालं. ह्या आजी इथं नाही का साफसफाईचं काम वगैरे करता आणि थोडंसं आता निवारासाठी इथं दोन पाच मिनटं त्या बसलेल्या आहे. आजी ठीक आहे ना? ठीक आहे, चला आता आपण थोडंसं ना भारत मातेचं दर्शन वगैरे घेऊया आणि मग आता पुढं जाऊया आपण. आता आपण आहेत ते म्हणजे भारत माता या देवीच्या मंदिरामध्ये दर्शन वगैरे घेतलेलं आहे आणि जास्त मोठ्या आवाजामध्ये बोलणं इथं योग्य पण नाही, कारण जे मंदिराचं पावित्र्य आहे ते आपणच राखलं पाहिजे, ते आपल्याच हातात असतं. आता हे जे कॉलमबद्दल आपण बोलत होतो तर इथं जवळपास एकशे बावन्न कॉलम हे आपल्याला बघायला मिळत आहे. आणि एकोणीसशे सत्तेचाळीसच्या नंतर म्हणजे एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये ह्या मूर्तीची इथं स्थापना केली आणि त्यापासून मग ह्या मंदिराला नाव दिलं गेलं ते म्हणजे भारत माता मंदिर, जेथे की सर्वजण येतात, दर्शन वगैरे घेतात. नंतर चांद मिनार चांद मिनार बघायचा आणि मग किल्ल्याकडे प्रवास चालू करायचा. चला आता आपण नाही का पुढे जाऊया. आता हे मंदिरामधले जे खांब आहे ना ते थोडक्यामध्ये तुम्हाला दाखवावं म्हटलं. हे बघा इथं असल्या प्रकारे हे खांबांचं जे कोरीव काम नाही का ते आपल्याला केलेलं दिसतंय. आता हे बघा एकावर एक हे खांब ठेवलेले आहे. इथे समजा नाही का लॉक अँड कीमध्ये आतमध्ये कसं आहे ना एक एका खांबाचा असं गुडूम निघलेलं असणार आणि एक खांबाचं असं गड्डा असणार, तर त्यामध्ये हे लॉक अँड कीच्या पद्धतीनं नाही का इथं ठेवलेलं आपल्याला हे खांब दिसत आहे. तर त्याच पद्धतीचे खांब नाही का इथे सुद्धा असावेत. हे कडाने सध्या सुद्धा आपल्याला नाही का खांब वगैरे दिसून येत आहे. हे खाली काही जे खांबांचे अवशेष आहे ते आपल्या इथे दिसून येऊ राहिले सध्याच्या कंडिशनमध्ये.